अत्याचाराच्या घटनेनं Bhiwandi हादरलेली आहे. 22 वर्षीय तरुणीवर 6 जणांकडून सामूहिक अत्याचार करण्यात आलेत. पीडित तरुणीचा भाऊ आणि रिक्षा चालकालाही मारहाण करण्यात आली आहे. 6 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. Bhiwandi पोलिसांकडून नराधमाचा शोध सुरू आहे. भिवंडीमधून धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. भिवंडीत एका 22 वर्षीय तरुणीवर सामूहिक अत्याचार करण्यात आलाय. या घटनेनं खळबळ उडालेली आहे आणि पीडित तरुणीचा भाऊ आणि रिक्षा चालक या दोघांनाही मारहाण करण्यात आलेली आहे. पीडित तरुणीवर अत्याचार करण्यात आलेले आहेत आणि या प्रकरणात 6 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर भिवंडीमधूनही धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. भिवंडीमध्ये 22 वर्षीय तरुणीवर सामूहिक अत्याचार करण्यात आलाय. 6 जणांकडून या तरुणीवर अत्याचार करण्यात आल्याची माहिती मिळतेय आणि या घटनेनं Bhiwandi शहर हादरलेलं आहे. या घटनेदरम्यान या पीडित तरुणीच्या भावाला आणि रिक्षा चालकाला मारहाण करण्यात आल्याची देखील माहिती समोर आलेली आहे. 6 जणांविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे आणि पोलिसांकडून आता या आरोपींचा शोध घेतला जातोय. या अत्याचाराच्या घटनेला Bhiwandi हादरलेली आहे. भिवंडीमध्ये 22 वर्षीय तरुणीवर सामूहिक अत्याचार करण्यात आला आहे.
Zee 24 Taas.